हुपरी नगरपालिकेत निवडून आलेल्या नूतन नगरसेवकांची आज माजी मंत्री प्रकाश आवाडे आणि आमदार राहुल आवाडे यांनी बैठक घेतली. त्यामध्ये सभागृहात भाजपचे पक्षप्रतोद म्हणून अमेय जाधव यांची निवड केली, तर उपनगराध्यक्ष स्वीकृत नगरसेवक पदाचं नाव सभेपूर्वी जाहीर केलं जाईल असं सांगण्यात आलं. दरम्यान उपनगराध्यक्ष पदासाठी ज्येष्ठ नेते अण्णासाहेब शेंडुरे यांचं नाव आघाडीवर आहे. हातकणंगले तालुक्यातील हुपरी नगरपालिकेच्या निवडणुकीत भाजपनं निर्विवाद वर्चस्व निर्माण करत नगराध्यक्ष पदासह एकोणीस जागा मिळवल्या, तर विरोधी मनसेच्या अंबाबाई आघाडीचे दोन नगरसेवक निवडून आले आहेत. नूतन नगराध्यक्ष मंगलराव माळगे यांनी नगरसेवकांची पहिली विशेष सभा बारा जानेवारीला बोलवली असून या सभेत उपनगराध्यक्ष आणि पक्षप्रतोद स्वीकृत नगरसेवक पदाच्या निवडी होणार आहेत. त्या पार्श्वभूमीवर आज माजी मंत्री प्रकाश आवाडे आणि आमदार राहुल आवाडे यांनी नूतन नगरसेवकांची बैठक घेतली. नगरपालिका सभागृहातील पक्षप्रतोद म्हणून अमेय जाधव यांची निवड केली. निवडीनंतर अमेय जाधव समर्थकांनी फटाक्यांची आतषबाजी करून जल्लोष केला, तर उपनगराध्यक्ष आणि स्वीकृत नगरसेवक पदांची नावं बारा जानेवारीच्या विशेष सभेपूर्वी जाहीर होणार असून उपनगराध्यक्ष पदासाठी शहरातील राजकारणातील मुरब्बी ज्येष्ठ नेते अण्णासाहेब बळवंत शेंडुरे यांचं नाव आघाडीवर आहे. दरम्यान स्वीकृत नगरसेवक पदासाठी भाजपच्या जुन्या कार्यकर्त्यांना संधी द्यावी अशा मागणीचं निवेदन मंडल अध्यक्ष सुभाष गोटखिंडे यांना देण्यात आलं. यावेळी भाजपचे माजी नगरसेवक सुदर्शन खाडे, राजेश राठोड, प्रकाश देशपांडे, सयाजी पाटील, नेताजी निकम, देवेंद्र शास्त्री, विजय सुतार, सुभाष एकांडे यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते.